एकदा अवश्य भेट द्या स्वराज्य हॉटेल, DK stop, Malegaon.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव शहरातील मुंबई आग्रा हायवेवरील दरेगावजवळ स्टार हॉटेलजवळ सर्पमित्राला मिळाला चक्क 10 फुटाचा अजगर जातीचा साप. कॅम्पातील स्वप्नील सोनवणे याने त्या अजगराला रेस्क्यू केलं आहे आणि आता ते वन विभागाच्या स्वाधीन करणार आहेत. चला त्याच्याकडून घेऊया सविस्तर माहिती.
मी सर्पमित्र स्वप्नील नितीन सोनवणे. ही आमची टीम, ही आमचे सर बंडू माहेश्वरी, हर्षद तिवारी, मिलिंदजी वळवी, डॉक्टर साहेब. हा अजगर प्रजातीचा साप आहे. हा स्टार हॉटेल, धुळ्या रोड आहे ना, तिथं कॉल आला होता मला का आमच्या प्लॅस्टिकच्या गोडाऊनमध्ये एक साप निघालेला आहे. तिथं गेल्यानंतर कळालं की हा अजगर प्रजातीचा फार दुर्मिळ हा साप असा तिथं मालेगावच्या मध्यमध्ये आढळून आला आम्हाला आणि त्याला रेस्क्यू करून आम्ही त्याला घेऊन आलो इथे. त्याचं पाणी वगैरे नाही पेलेलं होतं त्यांनी, तर आम्ही सगळ्यांनी इथं पाणी वगैरे पाजलं त्याला आणि याला आता आम्ही लळिंगच्या जंगलात सोडण्यात येणार आहे.
फॉरेस्टकडे.
फॉरेस्टकडे का?
फॉरेस्टकडे त्याची नोंद करून.
फॉरेस्टकडे त्याची नोंद करून आम्ही जंगलात सोडणार.
कारण बाकीच्या सापांपेक्षा कसं आहे की अजगरचं जास्त हे केलं जातं, तिथे नोंद केली जाते आणि नंतर मग फॉरेस्टवाले ठरवतात हे कुठे सोडायचं, काय करायचं.
वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टनुसार शेड्यूल 1 मध्ये संरक्षित असणारा जीव असल्यामुळे याचं प्रोटेक्शन करणं ही वन्य विभागाची प्राथमिकता आहे. त्यामुळे आम्हाला आमची जबाबदारी ही आहे की ते वन विभागाच्या ताब्यात देणे आणि पुढे त्याचं मेडिकल चेकअप करून त्याला कुठे सोडायचं, रिलीज कुठे करायचं हे वन अधिकारी निर्णय घेतील.